हॅलो, नमस्कार. होप सो तुम्ही सगळे खूप मजेत आहात आणि आज मी तुमच्यासाठी खूप जास्त इम्पॉर्टंट टॉपिक घेऊन आली आहे, जो प्रत्येक इन्व्हेस्टमेंट करणाऱ्यासाठी इम्पॉर्टंट आहे. तो म्हणजे SIP कशी निवडायची, कोणत्या गोष्टी तपासायच्या जेणेकरून आपली इन्व्हेस्टमेंट सेफ, स्टेबल आणि लॉंग टर्ममध्ये ग्रोथ देणारी बनेल. पण हा व्हिडिओ पाहण्याच्या अगोदर होप सो तुम्ही आपले लास्टचे 2 व्हिडिओज पाहिलेत, ज्याच्यामध्ये पहिल्या व्हिडिओमध्ये आपण SIP कशी वर्क करते, SIP म्हणजे काय हे पाहिलं आणि दुसऱ्या व्हिडिओमध्ये आपल्याला SIP चालू करण्यासाठी कोणते कोणते डॉक्युमेंट्स लागतात, कोणत्या कोणत्या गोष्टी लागतात हे सांगितलं. ते व्हिडिओ पण खूप जास्त इम्पॉर्टंट आहेत, सो ते पाहून घ्या. आणि आजचा व्हिडिओ तर खूप जास्त इम्पॉर्टंट होणार आहे, एकदम प्रॅक्टिकल होणार आहे, सो व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पण मेन व्हिडिओला सुरुवात करण्याच्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका, म्हणजे अशाच व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. Without wasting time, let's start the video. एक खरी गोष्ट सांगते, एक चुकीची SIP आणि एक बरोबर SIP जेव्हा तुम्ही 20 वर्षानंतर रिझल्ट पाहताल ना, तिथे लाखोंचा फरक तुम्हाला दिसेल. हा फरक कमी नसतो. त्याच्यासाठी आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय पाहायचंय, कसं समजून घ्यायचंय आणि कोणत्या गोष्टी चेक केल्याशिवाय आपल्याला SIP सुरूच करायची नाहीये हे पाहणार आहे. Let's begin. आजच्या व्हिडिओमध्ये आपण 8 की फॅक्टर एकदम डिटेलमध्ये बघणार आहे. पहिला आहे कन्सिस्टंट रिटर्न, दुसरा आहे एक्सपेन्स रेशो, तिसरा आहे फंड मॅनेजर क्वालिटीज, चौथा आहे AUM, पाचवा आहे रिस्क रेशो, सहावा आहे कॅटेगरी सिलेक्शन, सातवा आहे रिअलिस्टिक रिटर्न आणि आठवा आहे SIP discipline. यातला प्रत्येक फॅक्टर खूप जास्त इम्पॉर्टंट आहे SIP निवडायच्या अगोदर. सो आपण हे सगळं एकदम इन डिटेल पाहणार आहे. सगळ्यात पहिला पॉईंट, कन्सिस्टंट रिटर्न. सगळ्यात पहिला आणि महत्त्वाची गोष्ट आहे कन्सिस्टन्सी. आणि भरपूर लोक याच्यातच चूक करतात, ते फक्त एखाद्या वर्षाचं रिटर्न बघतात. 18%, 20%, 22% रिटर्न बघितला की लगेच त्या SIP मध्ये इन्व्हेस्ट करतात. पण खरं सांगू, investment doesn't work like this. जर तुम्हाला SIP निवडायची असेल ना, कमीत कमी, कमीत कमी म्हणते 5 ते 7 वर्षाचं रिटर्न तुम्हाला पाहायचंय. त्याच्यामध्ये तुम्हाला काय काय पाहायचंय, तर मार्केटमध्ये क्रॅश आल्यानंतर फंडने कसं परफॉर्म केलं, जेव्हा मार्केटमध्ये करेक्शन फेज होती तेव्हा फंड किती पडला आणि जेव्हा मार्केट नॉर्मल झालं तेव्हा फंडने रिकवर व्हायला किती टाइम घेतला, तो किती फास्ट रिकवर झाला. आता हे आपण एक्झाम्पल सकट समजूयात. फंड ए आणि फंड बी. आता फंड ए त्याचा 5 वर्षाचा CAGR म्हणजेच कॅगर आहे 15%, पण तो जो 2020चा फॉल होता, कोविडचा फॉल, त्याच्यात तो 28%ने पडला. आता फंड बी आहे ज्याचा 5 वर्षाचा कॅगर आहे 12.5%, पण तो 2020च्या फॉलमध्ये फक्त 15% पडला. आता ही गोष्ट खूप डिफरन्स क्रिएट करते. आता इथे कोणता फंड असेल जो चांगला असेल SIP करण्यासाठी? तर फंड बी, कारण फॉलमध्ये हा फंड कमी पडला आणि SIPसाठी तुम्हाला स्टेबल फंड लागतो, कारण आपण दर महिन्याला SIPमध्ये इन्व्हेस्ट करत असतो, ॲव्हरेजिंग करत असतो. सो जो स्टेबल रिटर्न देणारा, कमी हलणारा फंड असेल तो लॉंग टर्म ग्रोथसाठी चांगला असतो. Consistent fund is equal to long term wealth, हा फॉर्म्युला लक्षात ठेवा. दुसरा पॉईंट आहे एक्सपेन्स रेशो आणि हे खूप इम्पॉर्टंट आहे, अजिबात इग्नोर करायचं नाही. Expense Ratio म्हणजे काय? तर तुमचा फंड चालवण्यासाठी AMC तुमच्याकडून दरवर्षी वार्षिक किती खर्च घेते. जेवढा तुमचा Expense Ratio कमी असेल तेवढं चांगलं. याच्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे? तर डायरेक्ट प्लॅन घ्यायचा आहे. जर तुमचा ॲक्टिव्ह फंड असेल तर त्याच्यासाठी 0.8 to 1.2% पर्यंतचा Expense Ratio चांगला असतो. जर तुमचा इंडेक्स फंड असेल तर तुमचा Expense Ratio हा 0.1% to 0.3% पर्यंतचाच पाहिजे, म्हणजे तो चांगला असतो. जेवढा कमी Expense Ratio तेवढा तुमचा प्रॉफिट जास्त होतो. फॉर एक्झाम्पल, तुम्ही 10,000ची SIP केली 20 वर्षांसाठी, एका फंडमध्ये तुमचा Expense Ratio होता 1.5%, म्हणजेच 20 वर्षानंतर तुमची अमाऊंट झाली अप्रॉक्स 39 लाख. आणि दुसऱ्या फंडचा तुमचा Expense Ratio होता 0.5%, 20 वर्षानंतर त्याची अमाऊंट झाली 46 लॅक्स, म्हणजेच ऑलमोस्ट 7 लाखाचा इथे फरक पडतो. सो Expense Ratio अजिबात इग्नोर करायचा नाहीये. तिसरा पॉईंट आहे fund manager qualities. Fund manager हा त्या फंडचा हिरो असतो, त्या फंडचा मेंदू असतो. त्याचा अनुभव, त्याची निर्णय क्षमता, त्याचा मार्केट एक्सपिरियन्स फंड कसा वर्क करेल, फंड किती कॅपेबल आहे हे दर्शवतो. इथे तुम्हाला काय काय चेक करायचं आहे? तर त्याचा इंडस्ट्रीमध्ये एक्सपिरियन्स किती आहे, त्याने याच्या अगोदर कोणते कोणते फंड हाताळलेत, मॅनेजर वारंवार बदलला जातोय का. आता हे काय इम्पॉर्टंट आहे? आपल्या सगळ्यांना माहिती आहे की मार्केट अनप्रेडिक्टेबल असतं. जर चांगला एक्सपिरियन्स, गुड एक्सपिरियन्सवाला मॅनेजर असेल तर जेव्हा मार्केट करेक्ट होत असतं तेव्हा आपला लॉस रिड्यूस करायला, त्या फंडचा लॉस रिड्यूस करायला तो मदत करतो. त्याच्यासाठी आपल्याला त्या फंडचा मॅनेजर हा गुड एक्सपिरियन्सवाला, गुड नॉलेजवाला असणं गरजेचं आहे. आणि याच्यासाठी मी जे 3 फॅक्टरवरती सांगितले ते तुम्हाला चेक करायचे. चौथा पॉईंट आहे AUM. AUM म्हणजे असेट्स अंडर मॅनेजमेंट. आता आपण भरपूर वेळा ऐकतो की AUM जेवढा मोठा असेल तेवढा तो फंड चांगला असतो, पण रियालिटी अशी नाहीये. AUM हा कॅटेगरी वाईज डिफर होऊ शकतो. जर लार्ज कॅप फंड असेल तर तुमचा AUM मोठा असेल तर चालेल. जर फ्लेक्झी कॅप फंड असेल तर तुमचा AUM medium to लार्जपर्यंत ओके. बट जर तुमचा स्मॉल कॅप किंवा मिड कॅप फंड असेल तर AUM जेवढा कमी असेल तेवढा चांगला. फॉर एक्झाम्पल, तुमचा स्मॉल कॅप फंड आहे ज्याची 500 करोडची AUM आहे, तर तो त्या केसमध्ये इन्व्हेस्टमेंट चांगल्या पद्धतीने करू शकतो, जेणेकरून रिटर्न्स चांगले येतील. पण तोच फंड जर 10,000 करोडचा झाला तर बाय सेल करणं अवघड होऊन जातं आणि तिथे मग ग्रोथ, त्याचा जे रिटर्न्स असतात ते स्लो होतात.
पाचवा फॅक्टर आहे रिस्क रेशो. भरपूर लोक काय करतात तर इन्व्हेस्टमेंट करताना रिटर्न्स तर पाहतात, पण त्याच्या मागची रिस्क कधीच बघत नाहीत. पण जो खरा इन्व्हेस्टर असतो ना, जो खऱ्या डोक्याचा इन्व्हेस्टर असतो ना, तो पहिल्यांदा रिस्क बघतो आणि नंतरच तिथे इन्व्हेस्टमेंट करतो. आता इथे आपल्याला दोन फॅक्टर चेक करायचे आहेत. पहिला आहे शार्प रेशो, म्हणजेच returns per unit of risk. जर शार्प रेशो हा 1 असेल तर चांगलं आणि 1 पेक्षा वरती असेल तर उत्तम. पण तो शार्प रेशो जर 1 पेक्षा खाली असेल तर तो फंड रिस्की आहे असं समजायचं. आणि दुसरा फॅक्टर आहे स्टँडर्ड डेव्हिएशन. स्टँडर्ड डेव्हिएशन काय दाखवतं तर तुमचा फंड किती हलतो. जेवढा स्टेबल फंड तेवढी तुमची ग्रोथ स्टेबल आणि चांगली असते. आणि त्याच्यासाठी तुम्हाला चेक काय करायचं आहे तर स्टँडर्ड डेव्हिएशन जेवढं कमी असेल तेवढा तुमचा फंड स्टेबल असतो. आता हे आपण एक्झाम्पल सकट समजूयात. फॉर एक्झाम्पल फंड ए, ज्याचं रिटर्न आहे 14%, त्याचं स्टँडर्ड डेव्हिएशन आहे 20 आणि त्याचा शार्प रेशो आहे 0.8. आता फंड बी घ्या, ज्याचा रिटर्न आहे 12%, त्याचं स्टँडर्ड डेव्हिएशन आहे 12 आणि त्याचा शार्प रेशो आहे 1.3. म्हणजेच B is better for SIP, कारण त्याचं स्टँडर्ड डेव्हिएशन कमी आहे आणि शार्प रेशो जास्त आहे. आणि आपल्याला हेच दोन फॅक्टर पाहायचे आहेत तो फंड किती रिस्की आहे हे पाहण्यासाठी. सहावा फॅक्टर आहे कॅटेगरी सिलेक्शन. आता प्रत्येक इन्व्हेस्टरसाठी प्रत्येक कॅटेगरी सुटेबल नसते. जर तुम्हाला स्टेबल ग्रोथ हवी असेल तर तुम्हाला लार्ज कॅप, फ्लेक्झी कॅप आणि इंडेक्स फंड बेटर आहेत. पण जर तुम्हाला हाय रिस्क पाहिजे असेल आणि हाय रिवॉर्ड एक्सपेक्ट करत असाल तर त्या केसमध्ये तुम्हाला स्मॉल कॅप किंवा मिड कॅप फंड बेटर आहेत. पण लक्षात ठेवा, जर स्मॉल कॅपमध्ये इन्व्हेस्टमेंट करायची असेल, स्मॉल कॅप फंड निवडायचा असेल तर तुम्हाला कमीत कमी 10 ते 15 वर्षाचं माइंडसेट घेऊन चालायला लागणार आहे. 10 ते 15 वर्षानंतरच तुम्हाला काहीतरी रिटर्न्स पाहिजेत. जर तुम्ही कमी पिरियडसाठी रिटर्न्सचे एक्सपेक्टेशन्स ठेवले तर स्मॉल कॅप आणि मिड कॅपमधनं ते अचीव्ह होत नाही, कारण एकदा जर का हे फंड्स पडायला चालू झाले तर खूप हायली पडतात. सो ही गोष्ट लक्षात ठेवा. त्याच्यानंतरचा सातवा फॅक्टर आहे रिअलिस्टिक रिटर्न्स. आपण मार्केटकडनं, आपण म्हणण्यापेक्षा बहुतेक लोक मार्केटकडनं खूप अनरिअलिस्टिक एक्सपेक्टेशन्स ठेवतात. लोकांना काय वाटतं माहिती का, मी आज 10,000ची SIP 15 वर्षांसाठी केली ना तर माझ्याकडे 1 करोड होतील. लिटरली जर तुम्हाला कॅल्क्युलेशन केलं, जर 10%ने रिटर्न कॅल्क्युलेट केलं तर ऑलमोस्ट 35-40 लाखापर्यंत होईल. जर तुम्ही 12%ने रिटर्न कॅल्क्युलेट केलं तर 45 लाखापर्यंत होईल. आणि जर तुम्ही 15%ने केलं तर 55-54 लाखपर्यंत तुमचं रिटर्न जाईल. सो हे प्रॅक्टिकल नंबर आहेत, अजिबात अनरिअलिस्टिक गोष्ट नाहीये. जर तुम्हाला 1 CR बनवायचे असतील तर तुम्हाला SIPची अमाऊंट वाढवायला लागेल, SIPचा टाइम वाढवायला लागेल किंवा ते दोघं पण वाढवायला लागेल. सो मार्केटकडनं अनरिअलिस्टिक एक्सपेक्टेशन ठेवणं बंद करा. आणि आठवा पॉईंट आहे SIP discipline, जो खूप अंडर रेटेड आहे पण तेवढाच महत्त्वाचा आहे. तुम्हाला माहिती का SIP कधी वर्क करत नाही?
जेव्हा असा मार्केट फॉल चालू असतो आणि भरपूर लोक 6-6, 7-7 महिन्यांसाठी SIP बंद करतात, तेच 6-6, 7-7 महिने पुढे जाऊन ना लाखोंचा डिफरन्स SIPच्या रिटर्न्समध्ये क्रिएट करतात. आपल्याला महत्त्वाचं काय आहे? जेव्हा मार्केट पडत असतं तेव्हा पण इन्व्हेस्टमेंट चालूच ठेवायची असते, SIP चालूच ठेवायची असते आणि जेव्हा मार्केट चढत असतं किंवा अपट्रेंडमध्ये असतं तेव्हा पण आपल्याला आपली SIP चालू ठेवायची असते. उलट आपल्याला मार्केट जेव्हा फॉलिंगमध्ये असतं किंवा करेक्शन फेजमध्ये असतं तेव्हा SIPs वाढवायच्या असतात, कारण मार्केटमध्ये करेक्शन आलेलं असतं आणि त्याच्यानंतरचे रिटर्न्स जरा चांगले भेटणार असतात, चांगले मिळणार असतात. होप सो तुम्हाला आपले हे 8 फॅक्टर SIPचे समजलेत, एकदम करेक्टली समजलेत आणि हीच ब्ल्यू प्रिंट आहे SIP kashi nivdaychi याची. पण हो, SIP निवडायची असेल तर स्वतःच्या रिस्कवरती निवडायची, स्वतःचा स्टडी करून निवडायची. आता मी हे जे काही सांगितलं सगळं काही एज्युकेशन पर्पजसाठी होतं. जे काही फॅक्टर सांगितले जेणेकरून तुम्ही SIP निवडायला, तुम्हाला SIP निवडायला हे फॅक्टर मदत करतील. पण जी काही SIP निवडायची असेल, जी काही अमाऊंट तुम्हाला SIP मध्ये टाकायची असेल, जो काही फंड तुम्ही चूज करणार असाल, ते सगळं तुमच्या स्वतःच्या रिस्क कॅपॅसिटीवरती स्वतःच्या डिसिजनने करायचंय. कारण कोणाच्याही सांगण्याने कधीच इन्व्हेस्टमेंट करायच्या नसतात. त्या इन्व्हेस्टमेंटवरती तुम्ही जास्त टाइम स्टिक राहू शकत नाही. आणि हे मी सगळं एज्युकेशन पर्पजसाठी सांगितलंय, कारण मी कोणतीही फायनान्शियल ॲडवायझर नाहीये. होप सो तुम्हाला दिलेली सगळी माहिती एकदम हेल्पफुल, प्रॅक्टिकल आणि इन्फॉर्मेटिव्ह वाटली असेल. वाटली असेल तर पटकन लाईक करा, कमेंट करा आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये फायनान्सचा कोणता टॉपिक तुम्हाला पाहायला आवडेल हे पण सांगा. Thank you so much for watching. See you in the next video. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या.